नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आज मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय. शेतकऱ्यांच्या हिताचे छत्तीस बातम्या छत्तीस जिल्ह्यातील बघूया सविस्तर काय आहेत महत्त्वाचे अपडेट महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बातम्या. परभणीत तेवीस हजार क्विंटलवरती कापूस खरेदी सी आयकडून दिला जातोय सात हजार तीनशे ते सात हजार चारशे नव्वद रुपये दर. सी आयकडून कापसाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये नवीन दर मिळणार. खाजगी बाजारांच्या तुलनेत शेतकऱ्यांची पसंती तिथेच. दर दिवशी सरासरी दोनशे चव्वेचाळीस क्विंटलची होते जोरदार आवक. लसणाला किलोला उच्चांकी तीनशे रुपये दर. बारामतीतील जळोची येथील बाजी मार्केटमध्ये लसणाची आवक होते कमी, तिथे वाढणार भाव. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची असणार बातमी. गहू, हरभरा, कांद्याच्या विम्यासाठी पंधरापर्यंत मुदतवाढ. आतापर्यंत अठरा लाख अधिक अठरा लाखाहून अधिक अर्ज. शेतकऱ्यांनी अर्ज भरण्याचे आवाहन. कळमना बाजारात भेंडीला चार ते पाच हजार रुपये दर. महाराष्ट्राच्या इतरही बाजारपेठेत मिळतोय चांगला दर, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता मिटल्याची शक्यता. सोयाबीन आवकेत वाढ. गेल्या चार दिवसात वीस हजार क्विंटल मालाची उलाढाल. सोयाबीन अजूनही बाजारात येण्यासाठी लागतोय वेळ. शेतकरी सोयाबीन काढेनात. सोयाबीनचे गाळप यंदा होणार कमी, सोपाचा अंदाज. देशातील उत्पादन सहा टक्क्यांनी वाढले, मात्र महाराष्ट्रात सोयाबीनचं गाळप कमी होण्याची शक्यता. खरेदी गुणवत्तापूर्ण, विक्री सडक्या कांद्याची. एन सी सी एफच्या कांदा खरेदीनंतर पुरवठा विक्रीतील गैरव्यवहार येतोय चर्चेत. शेतकऱ्यांना लावतंय गंडा सरकार, त्यामुळे सरकार शेतकऱ्यांची संतापाची लाट. खानदेशात केळीची आवक घटली, दरात नरमाई. थंडी आणि अन्य अडचणीमुळे दरात सुधारणा नाही, मात्र कुंभमेळ्यामुळे शेतकऱ्यांना लागली आस, तिथे वाढणार भाव. बेदाणा दरात पंधरा रुपयांची वाढ. बाजारात मागणी वाढली, दर टिकून राहण्याची शक्यता. बेदाण्याला जवळजवळ चांगलाच भाव मिळून एकशे वीस ते दोनशे पंचवीस रुपयेपर्यंत दर मिळणार. मृग हंगामातील संत्रा फळांना पन्नास हजार रुपये टनाचा दर. अपेक्षित दर मिळेनात, मागणी नसल्याचे व्यापाऱ्यांनी दिले महत्त्वाचे कारण. दिल्लीत सत्ता आल्यास युवकांना दरमहा आठ हजार पाचशे रुपये देणार, काँग्रेसची घोषणा. युवा धोरणाचा विचार करणार आणि युवकांना देणार साडेआठ हजार रुपये भत्ता.
गहू खरेदीचे उद्दिष्ट तीन तीनशे लाख टन. देशात गव्हाची पेरणी वाढूनही खरेदीचे उद्दिष्ट कमीच. गव्हाचं उत्पादन होते कमी. इथेनॉल मिश्रणाचे प्रमाण सोळा पॉईंट तेवीस टक्क्यांवर. डिसेंबर अखेर नऊशे तीस कोटी लिटर कंपन्यांना वाटप. तरीही इथेनॉलचे भाव कमी होईनात. दहावी बारावी पास आहात, रेल्वेत नोकरीची सुवर्णसंधी. नव्वद हजाराहून अधिक पगार मिळणार. कोट क्रीडा कोट्याअंतर्गत होणार भरती. अर्ज भरण्यास चालू. राखेची वाहतूक करणाऱ्या डंपरने उडवले, सरपंचाचा जागीच मृत्यू. बीड जिल्हा पुन्हा हादरला. अपघात की घातपात, चौकशीची मागणी. कराडला मोका लावा, अन्यथा टॉवरवर चढून करणार आंदोलन संपवेन, संतोष देशमुख. महागाईची संक्रांत, भाज्या कडाडल्या. भेंडी, पापडी, वाल, वांगी, गाजर पंधरा ते वीस टक्क्यांनी महागले. शेतकऱ्यांना पण मिळाला चांगला भाव. दलाल खातायत मधले पैसे. पौष महिन्यामुळे मंत्रालयाच्या कामाला ब्रेक. पालकमंत्री जाहीर होणार माघमध्ये. सव्वीस जानेवारीचं ध्वजारोहण जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते होण्याची शक्यता. P A P S C यादी मुख्यमंत्री कार्यालयाकडून जाहीर. I P एलचा बिगुल तेवीस मार्चला वाजणार. पंचवीस मे रोजी फायनल. राजीव शुक्ला यांची सर्वात मोठी माहिती. बी सी सी आयच्या सचिवपदी देवजीत सैकिया बिनविरोध झाली निवड. ऐतिहासिक खो खो विश्वचषकाला उद्यापासून प्रारंभ. जगभरातील एकोणचाळीस संघ दिल्लीत दाखल. संध्याकाळी भव्य उद्घाटन. महिलांनी अखेर जिंकला पहिला महत्त्वाचा सामना. गळती लागताच ठाकरे सेनेकडून एकीचा नारा. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा. दानवे खैरे तुझ्या गळा माझ्या गळा, आपापसात गटबाजी नसल्याचा दोघांकडूनही दावा. पुढे काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या शेतकऱ्यांच्या ताज्या घडामोडी. भेटूया संध्याकाळी ठीक सहा वाजता शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या अपडेट्ससह छत्तीस जिल्ह्यांच्या छत्तीस बातम्या. तोपर्यंत धन्यवाद.